नमस्कार मित्रांनो, बदलापूर शहरापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणारे सुंदर असे गाव म्हणजे आपले कासगाव. कासगावमध्ये शेती, रानभाज्या, फुले, फळे, गुरेढोरे अशा सर्व गुणसंपन्नाने असणारे गाव म्हणजे आमचे कासगाव. आज आम्ही कासगावमध्ये दसरा निमित्ताने भेट दिली. गावात प्रवेश करता करताच आम्हाला आमच्या गावची आठवण आली आणि आज आम्ही काम करताना खूप एन्जॉय केली. मी सुरेश परब यांना धन्यवाद देतो की या सुंदर क्षणांचा आम्हाला त्यांनी एक भाग करून घेतला. खूप खूप तुमचे आभार, धन्यवाद.
आपल्याकडे तीच आहे, लय चिंच कुठे आपल्याकडं.
किती ऊन आहे ना.
पंधरा दिवसांनी कापूक झाला.
भारी भात आहे. भाता पिकली.
कापूक झाला पंधरा दिवसात. डुकरा बघा लोळतात.
खायची <laughs> डुकरा. बघा भात शेती भारी, एक नंबर. नमस्कार, आम्ही चाललो आता आपट्याची पानं. आज दसरा आहे, दसरा निमित्ताने आपट्याची पानं चालला. आमच्या बाजूला कासगाव, कासगावमध्ये चाललो. बघा, एकदम गावसारखंच वातावरण, एकदम गावात चाललो आम्ही आपट्याची पानं आणू. बघा भात शेती एक नंबर, गावचं फिलिंग. अरे डुकरा येत असतील रे मन्या, डुकरा बिकरा येत असती, डुकरा बिकरा येत असती म्हटलं. होय, भरपूर भात लावलेला आहे इकडं, भात पातला भरपूर लावलेला आहे. हो या झाला आता ताप पडली का अजून पाऊस आहे म्हणून. हो आठ दिवस पण नाही लागत आहे का. पिकलेला आहे भात या सगळा.
कोयता आहे ना गावचा आपल्या?
हा, बोलो ना, आईला बोलो.
असं वाटतं ते शूटिंग जरा.
मी होतो गेल्या वर्षी, पण बाहेर थांबलो होतो. पारदिक जातास की?
हा पारदीक, चला पारदीक जाऊया.
पारदिक.
तिथून पण आहे का वाट? नाही, इथून इथून माहित आहे, मी गेलो गेलो
म्हणजे खाली बघ, बावडी बिवडी आहे.
बावडी नाही रे बाबा. म्हणजे आलाय, दोन वाजता आलाय. तिसरं वर्ष असेल ना रे?
हा, हे तिसरं वर्ष.
गावचे हे म्हणजे हे होतं रे. त्याला माहिती होतं, दादा वाटत होता काल आले नाही म्हणजे.
अरे, हे सगळं आमच्यासारखंच आहे तिकडे, आपल्यासारखंच आहे इकडे पण.
हा हा, असं वाटतच नाही ना आपल्या का- मुंबईत आहो म्हणून.
गेल्या वर्षी रुपया पण आला होता.
तू गेलो काय
तेच टाकून गेलो.
स्टेशनला? केस पाहू केस आपल्या नावी मेलं की
मला समजत नाही झालं तिकडे जातात तिकडे जातो ते.
कॉम्प्लेक्स मध्ये नावी मेलं की तुमच्या.
स- आम्ही सांभाळून रे बाबा. अरे, भांबुर्डी बघा ही किती वाढली आहे ती.
गोटे जाम आहे एका पोपटे त्या बाद बघ कसा हे घेऊन गेला.
झाला, या कापूक झाला. चल चल.
इथे होती हा, खालती होती.
हं?
ती दिसते ना.
हा हा.
आपण कसं साईडचं मेर हे करतो ना, साफ करतात ना.
साफ इकडे कोण करत नाही वाटतं साफ.
कोण करत नाही मला वाटतं, डायरेक्ट कट करतो.
हं.
आपल्याकडे दोनदा बेनतर.
हा,
हो, पण हे कसं बांधलं आणि नाही पाऊस लागलो ना आता.
पण पाणी आहे ह्यावेळी, पाणी आहे. गेल्या वर्षी आपण आलो होतो.
काल पाऊस लागलो तर पाणी आहे. त्या भात पिकला, कापूक झालाय भात या.
कापूक झाला या. लोक चार बीर कापीत नाही वाटतं इकडे.
फाटी होती चारा ढोरा कोणती असती आणताना वांद होती आपलं पाना. तुम्ही आपण मागे
फक्त हे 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 मेर आहे, ह्याच्यातलं मेर आहे, मेर आहे फक्त. थोडं थोडं हे कर, दाब दाखवतो
पाय लागलो रे.
तू व- आमचं व्हिडिओ काढ.
बनवायचं ना ब्लॉग.
हे आम्ही काढ रे व्हिडिओ.
मेर आहे, मेर आहे.
आणि बांधव सरळ अरे मागना मागना
येतील ना.
चालू आहे, कॅमेरा चालू आहे ना.
हा, बाहेर बी असं आहे ना.
नाही तर माहिती पडला.
माझ्या पाया पाय तडमड लागेल तसं.
सरळवाली फांद्या बघ सरळ सरळ फांद्या
हा काही कोणतरी येऊन गेलेलं आहे त्याचा.
हे हे ठेवतात, हे इथून पण नाही यायला बघत.
हा
मला असं आपणच येतो, दुसरे येतात तिकडे, ते फांद्या वगैरे आहेत ना.
वाळी आहे हा, वाळी आहे बारकी.
हा अरे जंगल कोण आलं नाही रे.
मी चौकस आहे.
हा पहिलो.
गेल्या वर्षी ना ह्याला भात नाही लावलं होतं ह्याला, समजलं?
हा कुरडू बघा. चल
हा
ह्याला गेल्या वर्षी भात नाही लावलं होतं ह्याला.
त्या कोपऱ्यात खाली होतो तरी.
हो, नाही नाही इथे जिथं आता आपण उतरलो ना
चौकस
हा
तिथे भात नाही लावलं.
बिळा येतो आम्ही चौकास आहे.
तू तेच थांब मी
हा थांब तिथेच थांबा, तुम्ही दोघं थांबला तरी थांब.
पैसे तोडूया पहिले बारकं बारकं तोडूया.
सरळवाली फांदी बघा, बारके म्हणजे हाईट तरी हाईट पाहिजे. थांब पुढचे बघ व्यवस्थित फांद्या दोन तीन पाहिजे, पण व्यवस्थित पाहिजे.
ये हवं तर ये पुढे ये.
हो, गेलो होतो किती तोडले ते गेला तीन जण.
त्यात तोडूया मग.
हो
ट्रॅक वर आलो आपण, ट्रॅक वर आलो.
हा हो ह्याला मार, ह्याला
ही बघ गाडी अमित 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 व्हिडिओ स्पीड बाय पवार.
खाली
हा काय
साप आहे.
माहिती
हो हो
झाडच आहे मोठी.
हो हा मग मी तुला टेन्शन नको.
आम्ही घाबरता कशा.
चौथ झाली बूट स्वरूप असं तरी भारी आहे. हा ठीक आहे.
घाबरे.
ते का मारायचं तुम्हाला?
हा याच बरे आहे.
हा
काय
ते बारीक बारीक उभ्या उभ्या
पहिले म्हणजे मी मारते.
हा टोकायला बरोबर.
अशी ना असं आडवं अय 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 असं ठेवा.
इथे साईडीत ठेवा.
अजून उचलू दे. काटे रे का?
हा
हेच बरे.
लांब लांब आहेत ना.
आणि ठेवतो बरे आपण.
उभ्या पण राहते व्यवस्थित, उभ्या ठेव व्यवस्थित होते.
उभे हाती हाती भाजी बघ.
ह्याची ही हे मारू.
ते वरती वरती वरती. हा हा, हे पुरीच घे, पुरीच घे. हा तिथूनच घे, पुरी घे. हा सगळीच घे.
ही पण तोडू का मोठीवाली?
हा तोड ना, पण मोठेवाले ना ह्याका अडासतली
काय प्रॉब्लेम नाही ना? ही घेऊ, ही तोडू.
नाही नाही ते दोन करा ना वरती, तू मोठी हा
ही पण तोडतं, ही पण लागत
हा तोड तोड.
तोडा ती तोडा आणि मग ते काय खडसा
पाना होई पण त्या पाना होई बरी
आहेत ना.
आहे आहे वर पान आहे, खडसू होती ती
तोडता येतो.
त्याचा बॉपच पाना.
पान आहे.
हे तोडू, ही हे तोडू का?
हा हा तोड ना, तोड. कोण काय बोलणार नाही, तोड.
जमीन कोणती आहे कोणती?
त्या झाड काय झाडांनी ते गेले ते ते ठेवतात, त्यांना माहिती असतं.
हा.
तो कालच वाट बघत होतो म्हणून तो बोलला. त्याला सगळं माहिती आहे.
काल सोन्याचा भाव होता तिका पन्नास.
दहा रुपये आहे एवढी बारके, दहा रुपये काठी.
हा भाऊ दादरला काल मी फुलां भाऊ दादरला गेलो होते.
हा
याला वेलीच व्यवस्थित काढावी लागणार, वडावी लागणार ही आपल्याला.
अरे बाबा गर्दी आणि त्याच्यात एवढा महाग.
एलकाट आहे ना.
हा एलकट झाड ते मी ओढतो. एलका झाड झाड ना त्या झाड
थांबा थांबा,
हे जे दोन करा भाऊ मधलं
नको घेऊन जाऊया.
नको नको, दोन नको, ती मोठी पण एक हवी ना.
हे डायरेक्ट बस झाली, एवढं खूप झालं, चिक्कार झालं.
भरपूर झाला.
हा भरपूर झालं ना रे.
हे तार बीर कापला ना इकडं.
काढते
थांबा, येल तोडवते.
यानं बरं केलं फुल पॅन्ट घालून आलाय का खाज नाही उठणार.
खाज नाही होता आपला, खास का नाही होता.
खाज कसली येता एका खाज येताय.
येतच येतच
येता खाज येता माका तर.
चल
हो
तापल्यावर येत खाज भाऊजी.
खाज येतली उन्हाची येते
घाम आला की येईल.
भात करताना जाऊ का तुमका?
भात लाल होता.
आता आंघोळ करताना समजता.
खाज खाता
पाणी थंड बसला तर अधिक खाज उठता भाऊ.
बस झाली
अजून होईल,
किती? अजून तोडू ये.
अजून फांदी होईल दिसता.
एक बारकी तोडतो.
हा ठीक आहे.
हे बारके बारके उडवू का? यो
या
कुठला किती बारके दाखव.
यो हे बघ, हे चालते ना.
हा घे ते उभे करून जाऊ दे. हा घे ते हातात उभे करून, सरळच्या सरळच घे, उभे करून जाऊ दे. हा ती पण घे त्याच्या बाजूची पण,
कोयता बरा लागता बाबा.
कोयता बरा आहे.
ते पण ती बाजूची त्याच्या.
ही
हा पाचही घे ते, दोन्ही घे ते दोन्ही.
साकोट नाही, साकोट नाही चांगला आहे.
पाजळ्याला आहे.
येईल नंतर सोडू येईल.
तिकडे थांब दे, येईल तिकडे बांधू गोयत वर.
हा तिथे बसून
चला
अजून राहिले ना तर दोन मोठे आहे का?
किती बघ बघा अजून ही तोडू.
पुढचे मोठे आहे का? अति अति हा पुढची दोन्ही फांदे बघ, त्याच्या पुढची फांदी.
हा ती ना
लांब बांधू रे.
हा दोन्ही घे, दोन्ही घे त्या फांद्या. चल हो बस झालं. हा वरती येईल थोडं, वरती बघ, वरती मार, वरती एकत्रच मार, वरती बघ, वरती ते बघ तिथे. हा मार. हा
औषधचं बघा येईल दिसता काय
पावसाची नाही व्हिडिओ का बस झाले, बस झाले.
ना
सरळच्या सरळ घे. चल मी हे मोठं घेतो, ठेव ते घ्यायचे. पुढे जातो.
डोकार गावा त्या भात लोकांचा यावा यायचा.
भात नाही, भात नाही, वरती घ्या सगळ्यांनी.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही <clears throat> करणार आहोत दसरा आमच्या पोद्दारमध्ये. त्याची पूर्वतयारी चालू आहे. बघू शकता किती आम्ही <laughs> जंगलात ना आणतो आपट्याचा आपट्याची पाना.
ए पवार वरती झालं रे.
बघा किती जंगल आणि कसा रस्ता आहे.
हळू हळू.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही साजरा करणार आहोत. चला रे बांधण मेरेन मेरेन चला. बांधार माती पण नाही आहे.
बांध नाही गाडी गेलो का?
हा <laughs> घामिलो अंगात ना.
बांध गाडीत नाही वाटत. हळू हळू पवार.
पवार खाली बघ, पायाखाली बिळात जाऊ. हा चालू आहे ना व्हिडिओ? काय रे आवाजा?
तू पण घे मध्ये मध्ये सेल्फी तुझा.
संध्याकाळी
एवढा रोज काम नको, सांगायचं काम जाईल.
मागे का सोना?
नको नको, रिस्क नको, घेऊन बस.
नाही घेऊन बसला ना
हे दोन डिवाइड करूया आता. मोठे मोठे ह्याच्यात टाका. हे कवळे अशी बाजू राहू दे.
ही बरोबर आहे.
हा
ते बांध पाहिजे तर. आबा भाऊजी, त्याच्यावर द्या.
हा खायचो.
बांधा.
गाडी आणता.
तू कुठे आहे? तू कुठे आहे? फार्म फार्मवरती आहे. आलो पाणी प्यायला.
पॉज कर, पॉज.
हे माझ्याकडे घेऊन बस पाहिजे. या उजव्या साईडला घे, उजव्या साईडला.
वजा बघा किती बाईक वर घेऊन चालला हो मी. आडवा पकड, येणार लागणार नाही ना?
चला, जाऊ दे असं, चल बघू गाड्या आल्या तर.
सावका सावका चला. म्हणे चल ये. आपल्याला काय प्रोग्राम करतो असला तर कशी तयारी करूची लागतं बघा.
भाऊजी.
हा बस. आडवा घेतं की असं उभा घेतं?
पावडर लावून देतो का?
पावडर
अरे तुझं कोणतं की हम्म.
बाहेर घे पाहिजे, सगळं बाहेर घे.
ओलं आहे ना.
काढू आपण सगळं काढून घेतो, सगळं काढू. पाहिजे. मी त्याला उभं करू पाहिजे. बाबा. मध्ये
उचलून धर. एक दोन तीन. नाही जाणार.
आकडा गेला.
तेल मारा तिथेच,
खड्डा मारूया रे, खड्डा मारूया.
तेल मारा,
नाही, खड्डा मारूया जरा. थांब, रुपये खड्डा मारावा लागेल.
हे मारा ना.
नाही नाही, खड्डा मारूया, खड्डा मारूया. गवत राहू दे, फुडलेलं दिसत पाहिजे.
हो, नाही ते मुळे आहेत ना ह्या झाडाची.
मग ते गेला पाहिजे बरोबर. हा राहिला तर सगळे राहणार, नाही तर नाही. नाही नाही
असं नाही जाणार दादा.
नाही, तुला त्रास लागतो ना. नाही नाही, जाणार नाही.
जाणार नाही, पडणार तो अजून बाजूला येतील ना.
कधी गेला? हे आलं का? खाली दाबा.
तुटायची फांदी वरून जा, वरून जा. नाही तसं काय जाय, सुकली ती माती सुकली ती.
नाही नाही,
पाणी घालूया त्याच्यात.
पाणी टाक आणि मग
पाणी घालतं. थांबा, झाडाला गेलं पाहिजे. नाही नाही, पाहिजे. पाणी सोडून टाकूया. कुठले? ही वाली, ही खालची वाली. हो हो हो, खालच्या तोडा, तिथून तोडा. म्हणजे आता आरामशीर तोडा. हो, क्षमा सोन्याला उठायला हे परत संध्याकाळी.
नाही पडणार.
याला पहिलं बांध.
डोकं जरा खातील ना, डायरेक्ट घाला बरोबर व्यवस्थित. डोकं काढा बरोबर, बरोबर. हे आम्ही दिसतंय ना? हो, फिरून काढा, फिरून काढा, आम्ही.
हा.
हा, चालेल. मग एकत्र बांधूया.
आता बाहेर लावा.
बस.
बाहेर लावा.
बांधलं पाहिजे. उभी करा.
बाहेर लावू का?
झालं?
हो.
ठीक आहे. घट्ट बांधावं लागतं. जोरात. अरे, जा, कमजोर आहे ती. कमजोर आहे. अजून एक गाठ बसायची, मग सगळं.
ए.
किती म्हणा?
बस, वरती नको जास्त ना,
वरती जास्त.
वरती पसर राहू दे जरा.
तिथे पैसे वाचले ना.
खाली मार, खाली मार.
ए, काय करतो तू? याला हे माय घ्या पडती कोया बिया फुटती.
खाली खाली.
काहीतरी डोल करून आला ते. आपल्या रतीचा किती फायदा झाला.
काम काकांचा व्हिडिओ काढ.
बाबा बाबा.
काका दिसले पाहिजे, काका काळा टोपा दिसला पाहिजे.
ए गप्प रे. अरे हा बघ, हा काय यार माणूस आहे यार.
बरोबर, शेवटच्या बॉलला छक्का.
टका, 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 टका. थांब, सोड, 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 सोड. अरे ते सुपली आहे बघ.
सुपले आहे बघ. तुझ्या सुपले आहे.
जरा इकडे.